शिवमूर्ती व शिवलिंग गळ्यातील नागदेवता तुटलेल्या अवस्थेत भाविकांच्या भावना दुखावल्या, जनतेत प्रचंड रोष, प्रशासनाचं दुर्लक्ष. तिरोडा तालुक्यातील गोंड मोहाडी ग्रामपंचायत किंडगीपार ढिवरटोली येथील घटना. तिरोडा तालुक्यात गोंड मोहाळी व किंडगीपार या गावाची संयुक्त गट ग्रामपंचायत असून किंडगीपार हे गाव वैनगंगा नदीच्या काठावर बसलेले आहे. किंडगीपार ढिवरटोलीवर वैनगंगा नदीच्या काठावर शिव शिवशंकर शिवलिंग नंदीच्या मूर्तीची स्थापना अंदाजे दहा ते पंधरा वर्षांपूर्वी ग्रामपंचायतीने केली असून त्यासाठी सभा मंडपही निर्माण करण्यात आले. सभामंडप अत्यंत जीर्णावस्थेत असून स्लॅबचे सिमेंट प्लास्टर तुटलेल्या अवस्थेत आहेत. भगवान शंकराच्या मूर्तीच्या या अवस्थेकडे स्थानिक प्रशासनाने जणू डोळेच फिरवले की काय. मुख्य बाब म्हणजे तिरोडा पंचायत समितीचे सदस्य डॉक्टर चैतलाल भगत यांचे हे गाव आहे. जनप्रतिनिधींनाही भक्त शिवभक्तांच्या भावनांच्या विसर पडल्याचं चित्र यावेळी दिसून येत आहे. विदारक स्थिती. भगवान शंकराच्या मूर्तीचे उजव्या बाजूचे अर्धे हात, भोलेनाथाच्या गळ्यात असलेले नागदेवताचे मुंडके व शिवलिंग तुटलेले आहेत. भगवान शंकराच्या डोळ्यात जणू कुणी खंजीर खुपसल्यासारख्या अवस्थेत मूर्ती दिसत आहे. हे भगवान शिवशंकर भोलेनाथाचे अपमान असून संबंधित प्रशासन हे फक्त नावापुरतेच असल्याचं दिसून येते. सदर विदारक चित्राने भाविकांच्या शिवभक्तांच्या भावना या घटनेने दुखावल्याने आता शासन प्रशासन यावर कोणती उपाययोजना कार्यवाही करते याकडे सर्व शिवभक्तांचं लक्ष वेधून आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.